महाराष्ट्रात भाजपची लोकसभेची वाट आता मात्र झाली खडतर. भारतीय जनता पार्टीच्या खासदारांना गावागावातून लोकांचा होतोय प्रचंड विरोध. लोक हाकलून देत आहेत त्यांच्या खासदारांना. स्वतःच्याच मतदारसंघामध्ये खासदारांची बिकट अवस्था. मित्रांनो, या व्हिडिओने भाजपला सध्या आपल्या कामाची दिली करून आठवण. देशभरामध्ये नरेंद्र मोदी भाजपने काय करून ठेवलंय? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. सध्या महाराष्ट्रासह देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकींची वारे वाहू लागले आहेत. यातच भाजप खासदार आपले मतदारसंघ घेऊन दौरे करत आहेत. यातच त्यांना सुजय विखे पाटील, नगरमधलं एक मोठं राजकीय नाव, हे साखर वाटपाच्या कार्यक्रमासाठी आपल्या मतदारसंघामध्ये गेले. यावेळी मात्र लोकांच्या संतापाचा सामना त्यांना करावा लागला. संपूर्ण लोक उठली आणि सुजय विखे यांना प्रश्नांची सरबत्ती करत त्यांच्यावरती प्रश्नांचा भडीमार केला. उत्तर देखील द्यायला वेळ दिला नाही. अशा प्रकारे ही जनता संतापली होती. आपण व्हिडिओमध्ये पाहताय, सगळे लोक उठलेत, सुजय विखे पाटील यांची नाव देत आहेत. तुमच्या घरामध्ये 40-40 वर्ष मंत्रिपद, आमदारकी, खासदारकी, मात्र जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत. देशात देखील सगळीकडे महागाई करून ठेवली आहे. अशा भाजपला आम्ही मतदान देणार नाही, असा लोकांचा पवित्रा आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.